आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते, नाशिक महानगरपालिका स्थायी सभापती अशोक काका गवळी यांच्या 12व्या पुण्यस्मरणार्थ निमित्ताने नाशिक शहरातील सातपूर कॉलनी परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाच्या प्रांगणात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते यांना हजारो नागरिकांनी अशोक काका गवळी यांना अभिवादन केले. यावेळी गवळी यांच्या आठवणींना उजाळा देखील दिला. अशोक काका गवळी यांनी सातपूर कॉलनीचा केलेला विकास सातपूरकरांच्या आठवणीत कायम आहे. या कार्यक्रमानिमित्त समाज प्रबोधनकार इंदोरीकर महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते.
दिला नाही लोकांनी दलाल. ज्या कॉलनीमध्ये कोरोना झाला ना, त्या कॉलनीत लोकांनी काट्या टाकल्या, काट्या. कुणी जाऊ नये, प्रतिबंध कक्ष. दोनच चपात्याचं पीठ होतं, नवरा बायकोनं एकच दिवस का.
अशोक काका गवळी यांच्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन कार्यक्रमासाठी माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, आमदार अनिल कदम, मराठा विद्याप्रसारक समाजाचे चिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन मंदाकिनी अशोक गवळी, लोकेश गवळी यांनी केले. यावेळी शांताराम गवळी, संध्या खताळे, तुकाराम गवळी, शिल्पा गवळी तसेच कीर्तनाला संयोजक हरिभक्तपरायण राहुल महाराज साळुंखे, हरिभक्तपरायण विळोबा महाराज सूर्यवंशी, हरिभक्तपरायण किरण महाराज शेटे, हरिभक्तपरायण सचिन महाराज हळीस यांसह विविध क्षेत्रातील कीर्तनकार, उद्योजक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर उपप्रमुख लोकेश गवळी यांनी कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांचा सत्कार केला. कार्यक्रमाप्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते.
माझ्या वडिलांच्या स्वर्गीय अशोक काका गवळी यांच्या 12व्या पूर्ण सन्मानिमित्त समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराज आपल्या सर्वांच्या विनंती दिला इथे आले. मी प्रथम त्यांचं आभार मानतो आणि काकांवर प्रेम करणारी ही सर्व राजकीय सर्व क्षेत्रातली लोक आज इथे आले, त्यांचंही मी आभार मानतो. आणि श्री छत्रपती शिवाजी विद्यालय त्यांनी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिली, मी त्यांचेही आभार मानतो. असंच प्रेम आमच्या कुटुंबावर असू द्या आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी इथल्या सर्व नागरिकांनी जी काही मदत केली त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आपले खऱ्या अर्थानं ही सगळं नियोजन ज्यांनी केलं ते आपले राहुल महाराज साळुंके यांचंही मनापासून आभार मानतो, कारण की हे सगळं घडवण्यामागे राहुल महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. थोडी एवढी याच्यात बोलण्यात थोडा भारावून गेल्यामुळे काही गोष्टी राहून गेल्या, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर क्षमस्व.
आपले निळोबा महाराज आहे, आपले किरण महाराज आहे, सचिन महाराज आहे, या सर्वच भजनी मंडळांचं, सर्व भजनी मंडळाचं मी मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य नेहमी असू द्या आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी महापौर दशरथ पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सामाजिक कार्यात आणि महापालिकेमध्ये तुमची सेवा केली असे अशोक काका गवळी हे आपल्या 12 वर्ष विचारांचं आणि सामाजिक बांधिलकीचं, आपलं महाराष्ट्राचं आणि देशाचं श्रद्धास्थान हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी स्पष्ट सरळ आपल्याला प्रबोधन करून भविष्याची आपल्याला एक पिढी घडवण्याचं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. अशोक काका जरी नसतील पण बाळासाठी, वहिनींसाठी, मुलांसाठी, जावयांसाठी जे महाराज म्हणाले तो आधार तुमचा कायम राहू द्या, हेच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि माऊली इंदुरीकर महाराजांना आपण आज म्हणाला 2 तास झाले आपण कायम या, आपण शेजारचे आहात, शिवाचे आहात, त्यामुळे आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.